मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंतचं अंतर केवळ 9 मिनिटात पार करणं शक्य होणार आहे. मुंबईकरांची वाहतुकीतून सुटका होणार असून मुंबईकरांना दिलासा देणारा प्रकल्प असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर यावेळी विंटेज कारमध्ये बसून मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवारांनी कोस्टल रोडची पाहणी केली. ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत अशी 16 तास खुली ठेवली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचं आतापर्यंत 90% काम पूर्ण झालं असून पुढच्या 1 महिन्यात काम पूर्ण होणार आहे.
मुंबईतल्या अतिशय रहदारीच्या रस्त्यावर मोठा दिलासा या ठिकाणी मुंबईकरांना मिळणार आहे. त्यात एक पहिला टप्पा आपण अगोदर केला, दुसरा टप्पा आपण आता करतोय, तिसरा टप्पा जुलैमध्ये होऊन जाईल. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथली वाहतूक कोंडी दूर होईल. अगोदर मरीन ड्राईव्ह ते हाजी अलीपर्यंत 40 ते 50 मिनिटं लागत होते, आता केवळ 8 मिनिटांमध्ये हा प्रवास लोकांना होतोय. ही फार मोठी दिलासा देणारा प्रकल्प आहे.
Zee 24 Taas.